Hello friend, sweet फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. बोलते काय तरी? बोलते का? बोल इकडे. तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि बोल, काय बोलायचं बोल ना. काय काय नाही बोलायचं तिला, काहीच नाही बोलायचं. तर संध्याकाळची वेळ झालेली आहे, अंधार पण झाले आणि हनीने मस्त तयारी केली आहे. इकडे ये ना तू, घरात सायकल चालवून राहिली ती. उतरशील का खाली? बस इथं. हां, तर बघा हनीची तयारी करून ठेवलेली आहे. किती जास्त लिपस्टिक लावलेली आहे तिने, तयारी मस्त करून घेते, तिचं तिचं तयार होऊन जाते ती. तर आता सध्या काय बनवायचं ते प्रश्न पडला आहे आम्हाला. तर आम्ही बनवणार आहे आज छोले भटुरे बनवणार आहे ना का? खाशील का छोले भटुरे? खाशील का? हां, तर हनी सांगते हो. तर चला पटपट बनवूया आता. बनवायचं का? हां, चला फिर. इथं छोले टाकलेले आहेत आणि शिजवायला, आणि इथं पीठ मळून ठेवलेलं आहे. तर चला पटपट पुऱ्या बनवायची तयारी करूया आता.
तर तेल मस्त गरम झालेलं आहे. पहिली पुरी टाकते. कमीच फुगली पण पण फुगली तर सही. पहिली पुरी तुमच्यासाठी. पहिली पुरी एवढी छान नाही आली बरं का.
मम्मी पटकन बोलू ना.
हा लगेच हे बघा इकडे गॅसमध्येच ठेवली. एवढी छान नाही आली पण व्यवस्थित आहे. पहिली पुरी टाकून बघूया आपण, है ना. चांगली आली तर खूपच ठीक. हाँ, ये वाली अच्छी आहे देखो. मित्रांनो, थोडं सपोर्ट करा तुम्ही, है ना. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छोले भटुरे खावा माझ्याकडून. एकदा मला खूप जोरात तडका लागलेला होता अशी पुरी तळताना, म्हणून मला भीती वाटते. तेल उडायला तर लगेच भीती वाटते. हातावर डाग पडून गेलाय माझ्या तेलाचा.
मम्मी, दोरी काढून दे ना ही दोरी तर.
दोरी काढून घे ना, तुला काढता नाही येत का?
हे हे वाली. ठीक आहे, काढून घेते. मम्मी, निघाला निघाला.
हां हां
मम्मी, माझे रोज केस निघून जात.
हां का?
हा, एवढं मोठे केस आहे बघ.
हां
हे बघ मम्मी, केस.
तिकडे घेऊन जाईन आता, इकडं आण तिकडं. स्वयंपाक करू राहिली ना मी.
हा, मग करून घे ना, मी टाकू.
मग तिकडं इथं केस पडेल ना पोळीमध्ये.
ठीक आहे, इकडं वेच टाकते मी.
हां,
मी काय, मी किचनमध्ये ना पोळीमध्ये टाकते का? हा हा.
ही वाली बेस्ट आली बरं का, बघा. वा, मस्त. हा मस्त.
दाखव मम्मी.
हां, ही तर स्पेशली तुमच्यासाठी बनवली आहे मित्रांनो. हां हां, वाव.
हा, वाव.
हां, कोणासाठी बनवली सांग? तुमच्यासाठी सांग.
माझीसाठी.
<laughs> माझ्यासाठी सांगते नाही, आपले आपले यूट्यूब फॅमिलीसाठी. हां हां.
हा.
तर फायनली आमच्या पुऱ्या झालेल्या आहे. हे बघा, आऊ गरम आहे.
मस्त मस्त फुगलेले आहे. तर आता मी छोले बनवून देते. तर आता मी कांदे भाजून घेते
चोरी फेंके
मसाल्यासाठी.
चोरी. मम्मी पिचकारी बस पिचकारी पिचकारी.
तर कांदे भाजून झालेले आहे. आता मसाला तयार करून घेते मी. तर मी मटेरियल तयार करून घेतलं आहे बघा मस्त. आणि याच्यात मी टाकलेलं आहे एक टमाटर टाकलं आहे आणि कांदे तुम्ही पाहिलेच, आणि कच्चा मसाला थोडा टाकला आहे, गरम मसाला टाकला आहे, हळद मिरची पावडर सगळं ॲड करून घेतलं आहे. आता या मसाला फक्त हाच मसाला टाकणार आहे, दुसरे मी मसाला टाकणार नाही त्याच्यात. तर चला पटपट बनवूया.
अरे परत पास नहीं है। है है कौन? नहीं तो अरे मेरे को पता है. माँ माँ कितना मैं पल्लू दिमाग का.
ग्रेव्ही मस्त तयार झालेली आहे, हे बघा.
अरे आज झोपून गेलं.
आता छोले टाकून देते याच्यात.
दिमाग कुत्ता कहा चार रखो हाथ नहीं हो रहा जिसा पता है पर हिला खड़े धड़ धड़ धड़. आओ पिचकारी मारो इसको. अरे कौन पिचकारी क्यों मारी मेरे को? पिचकारी तो हो रही है. उईमा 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 कितना मैं पल्लू दिमाग गुस्सा कहा चाय लखू हाथ नहीं हो रहा. ये
हम्म नको ना.
आता नाही करणार मी.
तर आपले छोले मस्त तयार आहे बघा. कोथिंबीर टाकून दिले, मीठ टाकून दिले चवीनुसार आणि मस्त झाले. वास पण मस्त येतोय बघा. आता खाल्ल्यावर माहीत पडेल टेस्ट कशी आहे त्याची, है ना. तर आता तिचे पप्पा येणार आहे आणि मग जेवायला बसू, मग सांगू की चव कशी आहे, है ना. हनी, आपले छोले भटुरे कसे झाले?
काय छोले छान आले.
छोले हां छान आले. खाल्ले का तू?
हा
<laughs> कधी खाल्ले?
आता
<laughs> खोटारडी, एक घास सुद्धा नाही खाल्लेला, आता होऊन राहिलं तयार आणि ती सांगते खाल्ले म्हणे, मस्त झाले म्हणे. एक नंबरची खोटारडी आहे ती.
दादा केक.
<laughs> इथं हनीचं मस्त चालू आहे. बरोबर. <laughs> गरम नाही होते का?
नाही नाही.
हां. तर मेरे पती देव येऊन गेलेले आहेत तिथं. वाट बघून बघून थकले, म्हटलं आता येईल का.
हे काय काय ग? हॅलो मित्रांनो, आलो ड्युटीवरून कांदे आणि डबा.
कांदे घेऊन.
कांदे संपले होते आमच्या घरी, तर कांदे कांदे घेऊन आलो, मार्केटमध्ये जाऊन आलो. घे चप्पल शूज काढू दे, शूजमध्ये घालते. गाडी अजून लावली नाही एका साईडला, गाडी लावा लागली एका साईडला आणि खालीच ठेवून राहिली.
हम्म.
हां बरं हां
चल चल काय अजून घे.
अरे बापरे
काय झालं?
बापरे. तर मित्रांनो आता जेवायला बसलेले. काय काय बनवले आज हनीने? आज हनीने छान छान बनवले असं वाटते. हम्म. काय काय बनवलं का? हे काय कसली भाजी आहे हनी?
हे बटाटे.
आहे ग शेमी बटाटे. हनीला वाटले बटाटे.
छोले ना ग, छोले भटुरे बनवले ना ग.
<laughs> छोले मसाला आहेत, घे ना ग, काढ ना मग.
आणि काय दिमाग लावते ग. हं? वाढ का?
मी काढते मी
हा, मागे सरक तू.
हम्म.
मी का मी काढते ना.
वाव, नाईस दिसू राहील, नाईस, छान मस्त दिसू राहील.
मी काढतीये
धर, मागे सरक, मागे सरक.
मागे सारखं नाही.
मागे वाढ.
हम्म.
मी काढतीये ना.
हम्म.
Chole bhature.
Chole bhature पुरी.
त्याच्यासोबत पुरी. हं? अरे वा. कसं लागते ना? हां, काय काय हे हा हॅलो हळू. चला, आणि आणि तुटून पडलेली आहे छोले भटुरेवर.
तिला केव्हाची भूक लागलेली, तिला केव्हाची जेवायला मागत होती.
हॅलो.
या जेवायला सांग.
चला तर मित्रांनो, जेवायला बसूया. चला जेवायला या.
या जेवायला सगळ्यांनी.
हा, good family, happy family.
Bye करून द्या आता, बाय करून.
<laughs> Bye bye.